नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर 7th pay commission update, वेतन त्रुटी निवारण समिती अहवालनुसार या पदांना लागू होणार सुधारित वेतन. बघा, याबद्दलच वेतन त्रुटी असणाऱ्या पदांची यादी या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता वेतन त्रुटी निवारण समिती अहवालनुसार कोणत्या पदांना लागू होणार आहे सुधारित वेतन ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, वेतन त्रुटी निवारण समिती अहवालानुसार या पदांना लागू होणार सुधारित वेतन श्रेणी. बघा, 7th pay commission update, वेतन त्रुटी निवारण समिती अहवालनुसार काय आहे बघा, सातवा वेतन आयोगामध्ये ज्या पदांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत अशा पदांना माननीय न्यायालयाच्या निर्देशानुसार सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यासाठी राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन या ठिकाणी करण्यात आलेले होते. सदर समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे सादर केला असून ज्या पदांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आहेत अशा पदांना सुधारित वेतन श्रेणीकरिता शिफारसी करण्यात आल्या आहेत. सदर समितीने अहवाल तयार करण्यासाठी ज्या पदांच्या वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आहेत अशा पदांच्या संघटनांमार्फत संबंधित विभाग कार्यालय प्रमुखामार्फत निवेदन मागवण्यात आलेले होते. यामध्ये कोणकोणत्या पदाच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याचे निवेदन करण्यात आले आहे अशा पदांची माहिती पुढील प्रमाणे या ठिकाणी जाणून घेऊयात. बघा, पहिलं आहे ग्रामविकास विभागातील वेतन त्रुटी असणारे पदे. ग्रामविकास विभागाअंतर्गत कार्यरत असणारे प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद अभियंता, विकास सेवा अंतर्गत कार्यरत राजपत्रित अधिकारी, कृषी पदवीधर तांत्रिक ग्रामसेवक, जिल्हा परिषद अंतर्गत कार्यरत विविध एकाकी पदावरील कर्मचारी, लेखा कर्मचारी, जिल्हा परिषद लिपिक कर्मचारी यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याचे निवेदन हे सदर समितीकडे सादर करण्यात आले आहे. त्यानंतर आहे आदिवासी विकास विभाग. पहिला आहे ग्रामविकास विभागातील वेतन त्रुटी असणारी पदे आणि दुसरं आहे आदिवासी विकास विभाग. आदिवासी विकास विभागाअंतर्गत कार्यरत माध्यमिक शिक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक, सहाय्यक प्रकल्प अधिकारी, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शिक्षण, ग्रंथपाल, प्रयोगशाळा परिचर, सातवी उत्तीर्ण यांच्या या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याचे निवेदन सदर वेतन त्रुटी निवारण समितीकडे सादर करण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे शालेय शिक्षण विभाग. पदवीधर ग्रंथपाल, प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, प्राथमिक मुख्याध्यापक यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याचे निवेदन सदर समितीकडे सादर करण्यात आलेले आहे. त्यानंतर आहे मंत्रालयीन कर्मचारी.
मंत्रालयीन विभागातील लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांच्या या वेतन श्रेणीमध्ये वाढ करण्याचे निवेदन सादर देखील करण्यात आलेले आहे. कारण मंत्रालयीन लिपिक पदाची पदभरती ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत या ठिकाणी घेतली जाते. त्यामुळे इतर लिपिक पदांपेक्षा मंत्रालयीन लिपिक पदाची परीक्षा ही काठिण्य पातळी अवघड असते. हे झालं मंत्रालयीन कर्मचारी. त्यानंतर वन विभाग. बघा, वन विभागासाठी काय आहे अपडेट. फॉरेस्ट डिपार्टमेंट, वन विभागातील लेखापाल व मुख्य लेखापाल गट क पदाच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा करण्याची शिफारस करण्यात आलेली आहे. वरील पदाव्यतिरिक्त सर्वच विभागातील अनेक पदांच्या या वेतन श्रेणीतील त्रुटीचे निवारण करण्यासाठी वेतन त्रुटी निवारण समितीकडे निवेदन सादर करण्यात आलेले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे वन विभाग, मंत्रालयीन कर्मचारी, शालेय शिक्षण विभाग, आदिवासी विकास विभाग व ग्रामविकास विभागातील वेतन त्रुटी असणारी पदे व एकूणच या ठिकाणी ही जी सातवा वेतन आयोग या ठिकाणी वेतन त्रुटी निवारण समिती अहवालानुसार या ज्या पदे आहेत त्या पदांना लागू होणारी सुधारित वेतन याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.